नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला जपानी पोलीस स्टेशन कसं असतं याची थोडी ओळख करून देणार आहे. आणि जपानी म्हणजे आपल्याकडे आपल्याला पोलिसां पोलीस म्हटलं की कशी अशी भीती वाटते ना, पण तसं जपानमध्ये अजिबात होत नाही. की जपानमधले पोलीस हे खूप सहकार्य करतात आणि प्रत्येक हे इथे पोलीस स्टेशनचं गेट आहे आणि पोलीस स्टेशनच्या बाहेर असे हे बोर्ड्स लावले असतात की जे समजा लोक काही हरवलेले आहेत म्हणा किंवा काही मिसिंग लोक आहेत किंवा काही क्रिमिनल्स आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये हे असे वेगळे प्रकार पण असतात की जे आमचे घरातले लोक हरवले त्यांचेसुद्धा बोर्ड लोक लावतात आणि जे काही क्रिमिनल्स आहेत त्यांचेसुद्धा बोर्ड इथे लोक म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये लावले असतात. आणि इथे हा असा असा बोर्ड असतो की जिथे ह्या भागामध्ये जे ॲक्सिडेंट झाले असतात त्या ॲक्सिडेंट झाल्यामध्ये म्हणजे ह्या भागामध्ये म्हणजे इथे ह्या भा ह्या भागामध्ये म्हणा किंवा अजून यांचं जे कार्यक्षेत्र असेल ह्या कार्यक्षेत्रामध्ये किती काय काय डेथ झालेले असतात किंवा इंजर्ड झालेले असतात, तर ते ते लिहिलं असतं. ते इंजर्ड म्हणजे ॲक्सिडेंटनी म्हणा किंवा अजून दुसऱ्या इतर कारणांनी म्हणा, तर असं हे पोलीस स्टेशन असतं. आणि हे पोलीस स्टेशन इथे हे ए डी पण ए डी जे लिहिलेलं आहे ना, तर त्या ए डीचा अर्थ होत असा होतो की म्हणजे जर समजा कोणाला हार्ट हार्ट अटॅक वगैरे आला तर हार्ट अटॅक म्हणा किंवा इतर ब्रिदिंगचा पण इश्यू आला तर ते ते इथे कवर होऊ शकतं. आणि हे असं आतमधून असं दिसतं. मी त्यांना विचारलं होतं परमिशन म्हणून, पण त्यांची ते म्हणले की आतमध्ये तुम्ही पर आतमध्ये शूट करू शकत नाही, मग बाहेरूनच आपण शूट करतोय म्हणून. तर आणि कसं असतं इथे एक मिनटं दाखवतो तुम्हाला, सायकल वगैरे जर असते त्यांची तर हां, ही अशीच त्यांची सायकल असते. या सायकलवर ते फेरी म्हणजे चक्कर मारतात, पॅट्रोलिंग जे म्हणतो ना आपण ते करत असतात. आणि जपानमध्ये पोलीस स्टेशन हे खूप म्हणजे काय म्हणतात त्याला, आपण त्याच्यावर त्यांच्यावर खूप अवलंबून राहू शकतो. जर समजा तुमचं पाकिट वगैरे हरवलं, म्हणजे पाकिट हरवलं किंवा एखादी वस्तू हरवली, तर तुम्ही इथे कोबानमध्ये येऊन तुमची कंप्लेंट करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला पत्ता, एखादा पत्ता माहिती नाही आहे किंवा पत्ता सापडत नाही आहे, तर तो पत्तासुद्धा तुम्ही इथे विचारू शकता. आणि अशा बऱ्याच म्हणजे काय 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 गोष्टी तिथे ते ह्या कोबानमध्ये आपण करू शकतो. तर हे खूप म्हणजे सेफ ठिकाण आहे असं आपण म्हणू शकतो. सेफ इन the sense तेच की आपल्याला जी भीती वाटत असते, म्हणजे भारतामध्ये आपण जर बघितलं तर पोलीस म्हटलं की पहिल्यांदा भीती वाटते, पण इथे तसं होत नाही. इथले पोलीस हे खूप प्रामाणिक असतात आणि दयाळू असतात, हे प्रेमळ असतात आणि मदत करणारे असतात. तर ते सगळ्यात महत्त्वाचं असतं. आणि हे जर समजा तुमचं तेच सायकलचं रजिस्ट्रेशन असेल म्हणा किंवा तुमची एखादी वस्तू हरवलेली असेल म्हणा किंवा काही काही मी तर असं ऐकलेलं की जर समजा तुमचं पाकीट हरवलं आणि तुम्हाला जर घरी यायला पैसे नसतील तर Koban म्हणजे हे पोलीस स्टेशनमधनं काही एक ठराविक रक्कम रक्कम त्यांना त्यांचं बजेट असतं ते की त्या बजेटमध्ये तुम्हाला ठराविक रक्कम ती देतात ते की तुम्हाला तुमच्या घरी जाण्यासाठी आणि तुम्ही त्यातनं तुमच्या घरीसुद्धा जाऊ शकता म्हणून असं त्या पैशातनं नंतर तुम्ही ती त्या पोलीस स्टेशनला ती रक्कम परत करू शकता म्हणून. तर आणि त्याचबरोबर हे इयर एंडला पॅट्रोलिंग वगैरे सुद्धा करतात, तर ते खूप चांगली गोष्ट आहे. हे पोलीस आता निघाले आहेत बाहेर, आता त्यांना आपण विचारली ती परमिशन, पण त्यांची परमिशन नाही आहे आतमध्ये कसं शूट करायची त्याची. तर ते सायकलवर पॅट्रोलिंगला जातील मग इथून या कोबानमधनं. तर हे खूप चांगलं ठिकाण आहे आणि म्हणजे तुमचं पाकीट हरवलं असेल म्हणजे पाकिटामध्ये आपल्या बऱ्याचशा महत्त्वाच्या गोष्टी असतात, तर त्या महत्त्वाच्या गोष्टींचं म्हणजे महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे रे एलियन रजिस्ट्रेशन कार्ड म्हणा किंवा अजून दुसरे कार्ड असतील ना, तर ह्या पोलीस ऑफिसमधनं आपल्याला ते एक तो नंबर घ्यावा लागतो की आमचं हे हरवलेलं आहे आणि हे नंबर देतात तो एक नंबर, आणि तो नंबर घेऊन आपल्याला मग इमिग्रेशन ऑफिसला जावं लागतं आणि इमिग्रेशन ऑफिसमधनं मग आपल्याला नवीन कार्ड इश्यू होतं. तर असं हे एकंदरीत JapanesePolice स्टेशन आहे आणि हे खूप म्हणजे आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. हा, हे पोलीस चालले आहेत. अरिगातो, thank you.